शेट बोलतील समजने वाले कोई सरक नाही बोलावत असं काय काही जणांचे लगेच आता डोळे असे झाले असते दिलीप शेट व्यासपीठावर म्हणा एड्यानो या गावचे नागरिक दिलीप शेट जरी एका शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या गटाचे शहराध्यक्ष जरी असले पण ते तेरा ते तारखेपर्यंत त्यांनी त्यांचा जे पक्षाची बांधील की होती ती सांभाळली पण आता मतदान निवडणूक झाली मतदान झालं निकाल झाला पण ते माझे आणि त्यांचे काहीतरी कौटुंबिक का संबंध आहेत ना आणि आम्ही एका पक्षात काम केलेलं आहे त्यामुळं मी केळगावमध्ये मा आल्यानंतर माझ्या काही सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवणं हे माझीसुद्धा जबाबदारी ना त्यामुळे त्यांना मी व्यासपीठावर सांगितलं की तुम्ही आलं पाहिजे त्यामुळं कोणी काय राजकीय अर्थ काढायचा ना पत्रकार असले तरी काही काढायचं काय नाही <laughs>